मागच्या पाच वर्षापूर्वी आपण जेव्हा निवडणुका झाल्या होत्या आपण खूप मेहनत घेतली पण फार थोड्या थोड्या मतांना आपल्या उमेदवारांचा मागच्या निवडणुकीत पराभव झाला पण मागच्या पाच वर्षात आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी फील्डवर खूप मेहनत केली आणि त्यामुळे मला असा विश्वास आहे की या येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला खूप चांगले या ठिकाणी लोकांकडूनही सपोर्ट मिळणार आहे आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये खूप चांगलं मतदान पार्टी ला आणि त्यामुळे मला हा विश्वास आहे ये की येणाऱ्या या सार्वत्रिक निवडणुका नगर परिषदच्या ज्या आहे यामध्ये आपण सर्व कार्यकर्त्यांनी ताकदीने जर सगळ्यांनीच मेहनत केली तर आपल्याला नक्कीच या ठिकाणी यश मिळेल फक्त यामध्ये मला विनंती तुम्हाला सगळ्यांना एक करायची आहे आता मी यादी बघत होती आपल्याकडे खूप इच्छुक उमेदवार आहे एकेका प्रभागामध्ये आपल्याकडे तीन चार लोकांनी उमेदवारी मागितली पण एकच एकच असते तिकीट एकालाच मिळणार पक्षाने जो कुठला निर्णय केला आपल्याला समजा उमेदवारी मिळाली नाही तर तसं विजय सांगितलं आपल्याला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये अनेक संध्या पक्षाकडून मिळू शकतात आणि त्यामुळे पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्या मागे आपण सगळ्यांनी भर राहावं हीच भूमिका आपण सगळ्यांची असली पाहिजे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका